राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यात महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबरचा प्रचार करीत सर्व जिल्ह्यात जनजागरण करण्यात येत आहे. या उपक्रमाची कार्यप्रणालीची माहिती पक्ष अधिकारी व कार्यकर्त्यांना देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी आज यवतमाळ येथे होते. दरम्यान दुपारी विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत आमदार मिटकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे हेल्पलाईनसोबत जुळलेल्या चेटबॅटचे कार्य कसे चालते, सरकारी योजनांसाठी लाभार्थी नागरिकांच्या समस्यांचे निराकरण आणि सहाय्य प्रदान करण्यासाठी हेल्पलाईन सुरू करण्यात आल्याची माहिती दिली. तसेच यावेळी त्यांनी विविध राजकीय सामाजिक मुद्द्यांवर सत्तेतील सहकारी पक्ष तसेच विरोधी पक्षावरही मुद्द्यावर भाष्य केले.
पासून शेवटपर्यंतची योजना आहे.
अशी चर्चा आहे, त्यांना कोणत्या तरी महाराजनं सांगितलं, गुलाबी रंग टाकला तर तुम्ही विधानसभा जिंकाल बा.
अजित दादा हे ऐका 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 ताई, सत्यशोधकी चळवळीत वाढलेलं व्यक्तिमत्व अजितदादा आहेत.
अशा अशा प्रकारे.
आम्ही पुरोगामी चळवळीची विचारधारा डोक्यात ठेवून चालतो. कुठला बुवा महाराज, कुठला गंडा धागा या गोष्टीत आम्ही पळत नाही. आणि कोणी असं सांगितलं असेल त्या ऐकणाऱ्यांपैकी दादा नाही, हे आमच्यापेक्षा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
दादा, मध्यंतरी जय मालोकर तुमच्यावर अं, हे केले होते, अं, गाडीवर हमला वगैरे, कारण अं, तुम्ही राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हणून असं उल्लेख केला होता. त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला म्हणजे.
जी महाराज, फुले शाहू आंबेडकर चळवळ हे आमचा जन्म, आम्ही पैदा त्यात झालेलो आहे. नंबर एक. राहिला प्रश्न दुसरा, ज्यावेळेस अटॅक झाला त्यानंतर काय आम्ही आता हा प्रश्नाचं उत्तर मला देणं इथं अपेक्षित नाही आहे, कारण आपण प्रेस कॉन्फरन्स दुसऱ्या कामासाठी घेतलेली आहे. मग हे काय होतं, स्कोपच्या बाहेर गेलं की हेच जातं एकदम मनसेवरून तिकडं तिकडं की अमोल मिटकरीची वादग्रस्त वक्तव्य.
काय
तसं नाही. आम्ही काय म्हटलं, माझ्या गाडीचे काच फुटले त्याचं मला अजिबात दुःख वाटलं नाही, माझ्यावर हल्ला झाला त्याचंही मला दुःख वाटलं नाही, पण एक तेवीस चोवीस वर्षाचा उमदा तरुण वैद्यकीय शिक्षण घेणारा गेला याचं आम्हाला दुःख वाटलं. पण त्यांच्या परिवाराला थोडं त्या धक्क्यातून सावरू द्या. ते सावरल्यानंतर आम्ही भेट द्यायला जाऊ. आम्ही प्रयत्न केले भेट देण्याचे, पण त्याचा तिसरा दिवस किंवा जे काही सोपस्कार होते ते सुरू असताना आणि मी सातत्यानं थोडं बाहेर असल्यामुळं ज्यावेळेस थोडंसं त्यांची आता त्यांच्या पक्षप्रमुख तिथं गेले, त्यांचे नेते तिथं जाऊन आले, ते गेलेही पाहिजे, ते कर्तव्यच आहे. आणि माणूस म्हणून आम्ही तर प्रत्येकाशी स हे ठेवूनच आहे. त्याला फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचा प्रश्न तर आमचं रक्त जरी काढलं तर तेच विचार दिसतील. आम्ही विचारधारा नाही बदलली.
दाद.
नारेबाजी सुरू झाली, मी तिथे फ्रेश होत होतो, मला पण माहीत नाही नेमकं काय झालं, कोण काढला मोर्चा, आणि ते अचानक झालेला कोइन्सिडेंट आहे तो. आता ते बदलापूर प्रकरणाबद्दल मला म्हणत असतील तर बदलापूरच्या आरोपीच्या संदर्भातले आमचे स्टेटमेंट बघा. आता काय महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीत ते बोलत असेल, काय त्यांनी एकदा रितसर यावं, निवेदन द्यावं आणि भेटावं, ही लोकशाहीची एक पद्धत आहे. जरी आता आम्ही विरोधी पक्षात ते त्यांना वाटतं की आम्ही अशा पद्धतीने वेगळे आहोत, आम्ही गद्दार आहोत असं म्हणतायत ना ते, गद्दार आहे म्हटलं ना, त्याच्यावर एक एक शायर फार चांगलं म्हणतो की, मग शायरीतच देतो तुम्हाला उत्तर की भाई मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूँ बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. आम्ही बेवफा आहे तर ते वफादार आहेत हे त्यांनी सिद्ध करावं ना. त्याच्यामुळे त्यांनी काय नारे द्यावे हा फक्त स्टंट आहे. जर त्यांना खरंच वाटते की काहीतरी झालं पाहिजे, त्यांनी रीतसर यायचं होतं, एक निवेदन द्यायचं होतं, निवेदन देऊन मग नंतर जाऊन नारेबाजी करायची होती. पण आता तेवढी नारेबाजी झाली की पत्रकार येतील, मग आपलं ते बाईट घेतील, वन टू वन घेतील आणि batmya चालतील. मला अशा पद्धतीचं म्हणजे मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की गद्दार म्हणणं, पन्नास खोक्याचे नारे लावणं. आम्ही काय म्हणायचं, दोन हजार चौदाला न विचारता पाठिंबा दिला, मग ते काय होतं? बोलायला बसतो तर लय विषय आहेत, पण मला तो विषय घेऊन डायव्हर्टच करायची नाही चर्चा आजची. आज तुम्ही महाराष्ट्रवादी हेल्पलाईनवर या आणि या हेल्पलाईनच्या माध्यमातून बोला विवेकजी. नाही, एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय या सरकारने घेतला आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी याच्या अडचणी येतात. काही गॅस सिलेंडर धारक कनेक्शन धारकांच्या नावे म्हणजे ते पुरुषांची नावे आहेत, पण तो खरा लाभ महिलांना भेटला पाहिजे. मग अशी जी काही अडचण आहे त्यासाठी या नंबरचा वापर होतो आणि अनेक त्रुट्या याच्या ज्या काही त्रुट्या असतात त्या दुरुस्त करण्यासाठी प्रामाणिकपणे आमची टीम काम करते आहे. दुसरं, काही कागदोपत्री अडचणी असतात. समजा काही बँकेमध्ये के वाय सीची अट आहे, काही बँकेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भातल्या अनेक त्रुट्या ग्रामीण भागातून आल्या, कुठे सर्व्हर डाऊन होते, कुठे कोण्या ठिकाणी बँकेचा त्रास होता, अडचणी होत्या, एल डी एमकडून अडचणी होत्या, त्यासुद्धा या व्हॉट्सअप नंबरला पाठवून मग आमची जी एजन्सी आहे ती एजन्सी त्यावर काम करते आणि त्याचा चोवीस बाय सात म्हणजे चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन अवर्समध्ये त्याचा निपटारा केला जातो. तीन लाख तीस हजार लोकांच्या तक्रारीचा निपटारा हेल्पलाईन कार्यान्वित झाली झाली तेव्हापासून महाराष्ट्रभरातून झालेला आहे. आता समजा यवतमाळ जिल्ह्यातला काही अडचणी असतील, जर एखादी लाडकी बहीण योजनेची अडचण असेल, त्याच्यानंतर अन्नपूर्णा सिलेंडरची योज अडचण असेल, शिष्यवृत्तीच्या आपल्या मोफत मुलींना मोफत शिक्षणाच्या काही अडचणी असतील, तर या संदर्भात याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक अध्यक्षांनी, मग ते शहरचे अध्यक्ष असो, विधानसभेचे अध्यक्ष असो, महिला अध्यक्ष असो, जिल्हाध्यक्ष असो, फ्रंटलचे अध्यक्ष असो, यांची ही जबाबदारी पण आहे की या व्हॉट्सअप नंबरचा जास्तीत जास्त प्रचार करायचा आणि जे काही लोकांच्या तक्रारी येतात त्या तक्रारीचा डेटा कलेक्ट करून ते प्रदेश कार्यालयात गोळा करून तात्काळ त्याच्या चोवीस तासाच्या आत निपटारा होईल यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची आहे. आणि ज्या समस्या जिल्हा तालुका लेवलवर सुटू शकतात त्या तात्काळ आणि जिल्हा तालुका लेवलच्या वरच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या काही अडचण म्हणजे सुटू शकत नाहीत त्यांनी स्थानिक आमदार असतील, आमदार नसल्यास स्थानिक खासदार असतील, मग महायुतीतले जे घटक पक्ष असतील त्यातले वरिष्ठ पदाधिकारी असतील, या सर्वांकडे त्यांच्या सहकार्यानं हा प्रामाणिकपणे अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. किती लोकांना मदतीकरता संपर्क केला व त्यापैकी किती लोकांच्या अडचणी सोडवण्यात यश आले याबाबतचा सविस्तर डेटा हा प्रदेशच्या ठिकाणी आता सेव्ह होतो आहे. म्हणजे योजना चांगल्या आहेत. अर्थसंकल्प मांडताना अजितदादांनी सर्वसामान्य लोकांना डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडला आहे आणि या हेल्पलाईनच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांना मदत व्हावी याकरता सर्वात जास्त मेहनत ही स्थानिक पक्ष पदाधिकाऱ्यांनाच घ्यावी लागते. हे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी इथे उपस्थित असलेल्या.